हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आहे आमची यात्रा आणि यात्रेचं रुटीन तुमच्याशी थोडक्यात शेअर करते. माझ्या दोन बहिणी, एक भाऊ, मम्मी आणि त्यांचे मुलंही आलेले आहेत आणि तिची एक फ्रेंडही आलेली आहे. तर मी तुमच्याशी म्हणजे तेही आलेले आहेत आणि आज आम्ही बोकड्याचा कार्यक्रम करणार आहोत. आमच्या तिकडे देवीला बोकड्याच करतात, म्हणजे तिखटच असतं, गोड नसतं. आमच्या गावची यात्रा तशीच आहे. तर मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करते. तर चला मग आपण आमच्या गावची यात्राही पाहू आणि थोडक्यात माझं रुटीनही शेअर करत आहे आणि पाहुणे मंडळींची ओळख करून देणार आहे. तर मग चला, आणि आमच्या गावामध्ये राडी कशा पद्धतीने खेळतात हेही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आमच्या गावात नवसाला पावणारी देवी आहे आणि तिथे असं म्हणजे विस्तवात राडी खेळतात, हेही तुम्ही बघा. तर मग चला आपण करूया आज आपल्या यात्रेमधले गंमत जम्मत, थोडेसे हशिक मजाक. तर चला मग. हे पहा, आम्हाला आता हा बोकड्या आम्हाला म्हणजे चालवला आहे देवीला कापायला. तर पाहू शकता तुम्ही, अशी आमची जत्रा होणार आहे आणि सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत. बघा, हे सगळे बच्चे पार्टी.
किचन भरून घेतलं त्यांनी खालचं, है ना?
हे पहा, आमचं मटणाची भाजी करायची तयारी चालू आहे. आता बोकडेही कापायला नेलेलं आहे देवीला. तर आता आपण म्हणजे मटण करण्याची तयारी चालू आहे. तर पहा तुम्ही.
मापात चाललंय उलट, गॅस सारखं चांगले.
ही पहा, आमची अशी तयारी चालू आहे यात्रेची.
दौंडवरून पाहुणे आलेले आहेत.
हा, हे सगळे दौंडचे पाहुणे आहेत, पाहू शकता.
दौंडवरून.
हे इकडे बघा, हे पहा, हे भाजी करणार आहेत आज. आजची रेसिपी त्यांची आहे, तुम्ही पाहू शकता. हे राहणार दौंडचे आहेत.
थोडा कलर गोरा काढतो.
आणि शिक्षक पण आहेत बरं.
नेहमी खरे बोलतात.
हो, नेहमी खरं बोलते. हे पहा, चूलही अशी मांडलेली आहे, बघा तुम्ही.
अशा प्रकारे मटण शिजलं आहे.
आणि हे पहा आमचा सगळ्यात लाडका हा पियुष आडाव.
सांगतो असं बघा.
हे पहा.
ते बघ जरा. आता
ह्या दौंडच्या पाहुण्या येता, ह्या शिक्रापूरच्या येता.
कडेने ठेवा म्हणजे चांगलं हे होईल. मध्ये मध्ये ना ते लागल है ना, असं कडेने ठेवायचं.
चला मित्रांनो,
सगळीकडे काढ छान.
कोथिंबीर ही आम्ही कोथिंबीर कापली आहे. अशा अशा प्रकारे आता आम्ही मटण त्या कांद्याच्या भरत्यात टाकतोय.
खाली सांडण असं ना.
हे मटण पूर्ण प्रकारे टाक गेलं आहे.
हे पाहू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपल्याला हे तेला म्हणजे मिठात आणि तेलामध्ये शिजवायचं आहे. पाण्याचं यूज करणार नाही. थोडंसं नॉर्मल लागलं तर टाकू, नाहीतर मग याच्यामध्येच होऊन देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता.
पाहू शकता कशा प्रकारे याला झाली आहे. आता याला आम्ही
पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे.
तेलाची मागे बॉटल.
बघा आता भाजी टाकणार आहोत आम्ही. आणि आता हे शिजून हे पीस तयार झालेले आहेत.
बस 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 बस, नाही नको.
टाका तेवढं, टाकून द्या ना. बस बस.
लय बी तेलकट नको. ते नंतर ह्याचं पाणी सुटतं ना मिठाचं त्याला. पातळ आहे ना खाली, त्यात पाणी टाकून.
घ्या घ्या पाणी बी.
आता आपल्याला येसूर कालवायचा आहे. तुम्ही पाहू शकता काल जो आपण बनवलेला येसूर आहे ना, तो भाजी घट्ट होण्यासाठी तो वापरतात. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता ही भाजी टाकल्याच्या नंतर आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो. टाका
ती काय बाजरीच असतं, त्यामुळे टेस्टी ते बस.
बस, आता लई नका टाकू, नंतर बघू.
बिटोळ्या पडल्या की त्याचं बसून ओकेच तारीख.
ते दुसरं भाजी जर पातळ झाली तर मग टाकते ते.
बंद करा. फायनली बघा अशी भाजी झालेली आहे आमची. किती सुंदर अशी झालेली आहे बघा. आणि इकडं भाकरी चाललेल्या आहेत.
मामा आतमध्ये आहे, आतमध्ये.
हो नमस्कार. बघा आम्ही आता मी निघलेली आहे देवाला. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता तयारी चालली आहे. मी तिथे गेल्यावर तर तुम्हाला दाखवतेच, पण आता निघले आहे मी देवाला. ओटी भरण्यासाठी हे साहित्य आणलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. आता लक्ष्मी मातेची मी ओटी भरणार आहे आणि नंतर भवानी मातेच्या मंदिरात जाणार आहे. कारण प्रथम आम्ही म्हणजे आमच्या इथे लक्ष्मीची पूजा करतात आणि नंतर भवानी मातेच्या मंदिरात जातात. तर मग बघा ही मी अशा प्रकारे ओटी भरणार आहे. हे अशा प्रकारे आमच्या इकडे हा खेळणा पाळणा बांधतात, तुम्ही पाहू शकता. याला खेळणा पाळणा असं म्हणतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर हा आमच्याकडे खेळणा पाळणा भवानीला पण बांधतात आणि लक्ष्मीला पण बांधतात. हे पहा, अशा प्रकारे मी लक्ष्मी मातेची ओटी भरलेली आहे, तिला गजराही अर्पण केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आमच्या इकडे म्हणजे ओटीही भरतात आणि म्हणजे असंच पूजा करतात. तर तुम्ही पहा आमच्या तिकडे म्हणजे तुमच्या इकडे कशी करतात हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पाहू शकता अशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे. आता मी भवानीच्या मंदिरात चाललेले आहे. हे पहा अशा प्रकारे अशी मुंडी मांडावा लागते. तिथे खूप गर्दी आहे, त्यामुळे मी इकडे तुम्हाला दाखवते आणि नंतर मी देवीपाशी जाऊन तिची ओटी भरणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे मुंडी आणि पाय बी मांडतात आणि असं दही भाताचंही म्हणजे अगोदर फेकतात. तर मग तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला ओटी भरताना दाखवते मंदिरात. आता खूप गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. कोणीही मला पूजा करून देणार नाही, कारण आज यात्रा असल्यामुळे जास्त गर्दी आहे. तर तुम्ही पहा.
आणि इकडं. कर कर. हां हां, कर चालू कर अजून. चल.
हे पाहू शकता, आज आहे यात्रा, तर खूप अशी देवीचं रूप खुलून आलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कसं असं सुंदर असं तिचं रूप दिसत आहे. आणि बघा तुम्ही, देवी इतकी सुंदर दिसायला लागली आहे ना आज, खूपच छान. तर तुम्ही पाहू शकता, आज आहे तिचं म्हणजे यात्रा आहे. तर तुम्हाला मी संध्याकाळचा ब्लॉग तर दाखवणारच आहे की कशी राडी खेळतात. तर हे पहा तुम्ही, आता खूप गर्दी असल्यामुळे मी इथे ओटी नाही भरली, पाठीमागेच भरली, कारण एवढं वेळ कोणी देत नाही, कारण खूप गर्दी असल्यामुळे सगळ्यांनाच पूजा करायची असते. हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, पहा हे आमची यात्रेची तयारी आहे. तर बाव पाहू शकता तुम्ही, खूप सारी गर्दी आहे. तर अशा प्रकारे हे पाहू शकता, खूप अशी गर्दी आहे. जे का म्हणून म्हणते, मला वाटतं आलेच काय की खूप आणले. हे पाहू शकता, अशा प्रकारे तिच्या गळ्यामध्ये हार टाकून अशा प्रकारे धरून आणतात. आणि पहा तुम्ही, ही आता ह्या उत्सवामध्ये राडी खेळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही बाई आहे, हिचा नवस असल्यामुळे, हे नवस असल्यामुळे आम्ही ह्याचा पहा तुम्ही, ह्या मुलाचा नवस आहे आणि ही बाई बघा अशा प्रकारे विस्तवामध्ये जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे खेळते आणि तिला थोडंही म्हणजे भाजत नाही, काहीच नाही. हे पहा तुम्ही, अशा प्रकारे करणार आहे, तुम्ही पाहू शकता. पाहू शकता. हे पहा, ही बाई आहे, आता हिचाही नवस आहे. तुम्ही पाहू शकता आता हे कशा हिला अजिबातही पोळत नाही आणि अशा प्रकारे हा नवस पूर्ण करतात. ह्या पूर्ण राडीच आहेत, या नक्की 30-32 असतील, एवढेही नवस आहेत. आणि एवढेही ज्यांचा नवस आहे त्यांना कडेवर घेऊन अशा प्रकारे विस्तवात खेळतात आणि त्यांना अजिबात सुद्धा चटका बसत नाही.